मी ससा आहे. मी जंगलात राहतो. मला गाजर खूप आवडतात. मी कोणालाही घाबरतो.
मी अस्वल आहे. मी जंगलात राहते. माझ्या अंगावर काळे केस आहे. मला मध खूप आवडते.
मी आहे कोंबडा. मी रोज सकाळी बाग बाग देतो आणि लोकांना उठवतो. कुकुडुस्कू कुकुडुस्कू.
आहे. मी घराची राखण करतो. चोर आले की मी भू भू करतो. चोर माझ्या आवाजाने पळून जातात. भू भू भू.
घुबड आहे. मी झाडावर राहतो. मी रात्रभर जागी राहतो. घू घू.
आहे मांजर. मला दूध प्यायला खूप आवडते. मी मला उंदीर खायला पण खूप आवडते. म्याव म्याव.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. अहो अहो मालक घेता का हो पालक? अहो अहो मालक घेता का हो पालक? मी छोटीशी भाजीवाली छान सी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. अहो अहो सराटे घेता का हो बटाटे? अहो अहो सराटे घेता का हो बटाटे? मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. गवळण. मी रोज सकाळी मटक्यात दूध दही घेऊन बाजारात विकायला जाते. खडखड कृष्णा माझे मडकं फोडते. शेतकरी. मी माझ्या शेतात दिवस रात्र कष्ट करतो आणि सर्वांचे पोषण करतो. धन्यवाद.
वारकरी. मी दरवर्षी पंढरीला जातो. माझी वारी कधीच चुकत नाही. मी सर्व जणांच्या कल्याणासाठी विठ्ठलाजवळ प्रार्थना करतो.
मी माझ्या शेतात दिवस रात्र कष्ट करतो व सर्वांचे पोषण करतो. धन्यवाद.
या वरुड गावचे छोटासा तलाव आहे. हे तलावामध्ये वावरातलं शेतातलं पाणी याच्यात साठते. अजून तेच पाणी एक दोन वर्षात साठून परत आपल्या विहिरीला येते. तेच पाणी याच्यात परत येते.